हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. भाविको, आपण ग्रंथ वाचतो, हरिपाठ वाचतो, पण हे सर्व वाचन एक गोष्ट आहे, पण ते अनुभवणं हाच खरा अध्यात्माचा गाभा आहे. आज मी तुम्हाला एक खरा अनुभव सांगणार आहे. मंडळी, ज्ञानेश्वरी वाचणारा एक अभ्यासक, पण त्याच्या डोळ्यात जेव्हा अश्रू येतात ते हरिपाठ वाचल्यावर. का? कारण हरिपाठात फक्त शब्द नाहीत, त्यात तुकाराम महाराजांचं डोकं नव्हे, हृदय बोलतं. जेव्हा आपल्या हृदयाला असे शब्द लागत ज्यामध्ये आपलं जीवनाचा काही भाग असतो, तेव्हा आपले डोळे लगेच पाणावतात का? नमस्कार मंडळी, मी विकास करपट, तुमचे स्वागत आहे माझ्या सनातन धर्म माहिती या यूट्यूब चॅनलवर. प्रेक्षकांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया सनातन धर्म माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून एक छोटासा कमेंट करा. मंडळी, हरिपाठ एक साधा जप, पण त्यामागचं सामर्थ्य दिव्य आहे. संत तुकाराम महाराजांनी दिलेला हा हरिपाठ प्रत्येक श्लोकामध्ये एक ब्रह्मज्ञान आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथांचं अध्ययन करूनही जी भावना आली नाही ती फक्त हरिपाठाने आणली. डोळ्यात अश्रू का आले, मन कसं हळलं, या सगळ्यांचं उत्तर आहे या अनोख्या अनुभवात. हरिपाठाचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पंढरीचा राणा हरी, तयाची या नामे पावती जीव हे ठाई. एका विद्येचा गाढ अभ्यासकानं ज्ञानेश्वरी तोंडपाठ केली. एका विद्येच्या गाढ अभ्यासकानं ज्ञानेश्वरी तोंडपाठ केली होती. ती श्लोक सांगायचं, तात्विक अर्थ काढायचा. तो श्लोक सांगायचा, तात्विक अर्थ काढायचा. योग, ज्ञान, कर्म सगळं ठाऊक. एक दिवस त्याच्या गुरूंनी त्याला सांगितलं की तुला ज्ञानेश्वरी समजलीस, आता तू हरिपाठ वाच, फक्त वाच, समजून घेऊ नकोस. त्याने हरिपाठ उघडला, पहिल्या ओली वाचल्या, हरिमुखे म्हणा. दुसऱ्या ओली वाचल्या, जानी जे ज्ञानेश्वरी हरिपाठासी लाभली, आणि डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, ज्ञानेश्वरीने विचार दिला, पण हरिपाठाने मला माझं मन दाखवलं.
मंडळी, हरिपाठ म्हणजे काय? हरिपाठ म्हणजे नुसता जप नाही. हरिपाठ म्हणजे तुकाराम महाराजांचं भक्तीचं सत्व. ते म्हणतात, ज्ञानेश्वरीचं सार, भक्तीचं उपनिषद, हे सगळं हरिपाठात आहे. या ओली या अठ्ठावीस ओली येत्या दिवशीचं मन शांतीचं औषध आहे. कधी भीती वाटते, कधी हृदय तुटतं, कधी एकटं वाटतं, तेव्हा हरिपाठ वाचा. तुका म्हणे हरी हरी नामेची जीव उद्धरी, तया नामातच ब्रह्मा ते ठाई पांडुरंग. मंडळी, याबद्दल भावनिक कथा बघूया. एका वृद्ध आईची एक वृद्ध आईची कथा. तिचा मुलगा बाहेर शहरात गेला. ती एकटी होती, तिच्यासोबत कोणी नाही. म्हणून ती रोज हरिपाठ वाचायची. विठोबाचं चित्र समोर ठेवायची. तिच्या डोळ्यात पाणी, पण हसरा चेहरा. तिला बघून एक दिवस शेजारी विचारायचे, अगं एवढं काय मिळतं या हरिपाठात? ती म्हणायची, मुलगा नसला तरी चालेल, पण विठोबा आहे ना, त्याचं नाव घेताना माझ्या झोपडीत शांती साठते. मंडळी, आपण ज्या जागी राहतो, घरात, झोपडीत, तिथे जर देवाची भक्ती असेल तर तिथे देवाचा सहवास जाणवतो, घरात शांतता असते. मंडळी, ज्याने जे ज्ञानेश्वरी हरिपाठासी लाभली. ज्ञानेश्वरी जितकी सखोल तितकाच हरिपाठ खोल आहे. हरी विनंतेची होई शरणागताची शिरी. हरिपाठामध्ये नम्रता आहे. नम्र होणाऱ्याला हरी साक्षात भेटतो. एक एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तुका म्हणे दया दवावी दिनास लाभोनाथ. भक्त हो, आपण हजारो गोष्टी शिकतो, ग्रंथ, श्लोक, तत्वज्ञान, पण हरिपाठ हे फक्त शिकायचं नाही, ते मनात वसवायचं असतं. हरिपाठ म्हणजे विठोबाच्या चरणावर हृदय ठेवणं आहे. आज अनेक लोक ज्ञानेश्वरी, उपनिषदे, भगवद्गीता शिकतात, पण हळतं तेव्हा पण मन हलतं तेव्हा जेव्हा हरिपाठ म्हणतात. तुका म्हणे जिथे जाईन तिथे हरिपाठ घेईन. हरिपाठ म्हणजे साधेपणा, हरिपाठ म्हणजे संवेदना, हरिपाठ म्हणजे विठोबाला रोज जय हरी म्हणणं. आज तुम्ही ठरवा, दररोज हरिपाठाचे वाचन करायचं, फक्त उच्चारायचं नाही. जाणून, हळुवार आणि भावपूर्ण. ज्यांनी अजून हरिपाठ केला नाही त्यांनी आजपासून सुरुवात करा. ज्यांनी केला आहे त्यांनी भावनांनी भरून करा. हरिमुखे म्हणा आणि हृदय हलवून टाका. हरिपाठ फक्त वाचनासाठी नाही, तो हृदयाच्या स्पंदनासाठी आहे. ज्ञानेश्वरी तुमचं डोकं समृद्ध करेल, पण हरिपाठ तुमचं मन गहिवरेल. आजचा क्षण हीच वेळ आहे. दररोज हरिमुखे म्हणा. या साध्या शब्दात विठोबाला साथ द्या. वाचत राहा, ऐकत राहा.
पण त्याहूनही महत्त्वाचं, मनातून जपा, कारण तिथेच विठोबा राहतो. आज अनेक लोक ज्ञानेश्वरी वाचतात, अभ्यास करतात. ते आवश्यक आहेच, ते आपल्याला बुद्धी देते, दिशा दाखवते. पण ज्ञानेश्वरी हे गंगेचं पाणी आहे, निर्मळ वाहतं, ज्ञानदायी. पण हरिपाठ, हरिपाठ हा विठोबाच्या चरणावर पडणारा भक्तांच्या डोळ्यातील अश्रू आहे. मंडळी, ज्ञानेश्वरी समजून घ्यावी लागते, पण हरिपाठ फक्त अनुभवायचा असतो. प्रेक्षकांनो, ज्ञान मिळवा पण हृदय जपू नका. Haripathaमध्ये मन टाका आणि अनुभव घ्या त्या नामातल्या अमृताचा. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. पुन्हा भेटूया एक नवा abhang, एक नवी भावना घेऊन. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या पंढरीच्या भक्तिरसात इतरांनाही सामील करा. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत जय हरी विठ्ठल.